आपण पाहत आहात Karad Today news. गुढीपाडव्याची तयारी कराडच्या बाजारपेठेत सुरू झाली आहे. अनेक ठिकाणी साखरगाठी बनवण्याची लगबग दिसून दिसत असून विविध रंगातील विविध आकारातील साखरगाठी बनवण्यात शहरातील ओम स्वीट्समध्ये माने कुटुंबीय व्यस्त आहेत. हिंदू परंपरेनुसार चैत्र नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला नवीन वर्षाची सुरुवात होते. गुढीपाडव्याचा सणही दरवर्षी याच दिवशी साजरा केला जातो. गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा सण आहे. गुढी म्हणजे विजयी ध्वज आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा तिथी. या तारखेला नवीन वर्ष असेही संबोधले जाते. पाडव्या दिवशी लोक घराबाहेर गुढी बांधतात व तिची पूजा करतात. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतात, माने कुटुंबियांच्या ओम स्वीट्समध्ये या साखरगाठी बनवण्यात व्यस्त असलेले माने कुटुंबीय.